Makar rashi सोळा ते बावीस जून दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Makar rashi जूनच्या तिसऱ्या आठवड्यात सूर्य आणि बुध यांच्या युतीमुळे बुद्ध्यादित्य राजयोगाचे प्रभावी संयोजन निर्माण होत आहे. खरं तर या आठवड्याच्या सुरुवातीच्या अगदी आधी सूर्य मिथुन राशीत प्रवेश करतो आणि बुद्ध्यादित्य राजयोग बनवत आहे. ज्योतिषशास्त्रात जेव्हा बुद्ध्यादित्य राजयोग येतो तेव्हा व्यवसायात तेजी येते आणि करिअरमध्ये शुभ संधी वाढतात. जूनच्या या आठवड्यात बुद्ध्यादित्य राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे Makar राशीसाठी प्रगतीचे शुभ योग तयार होत आहेत. तुम्हाला व्यवसायात मोठे यश मिळू शकते आणि अचानक तुमचे उत्पन्न वाढेल. चला तर मग जाणून घेऊयात Makar राशीसाठी येणारा नवीन आठवडा कसा असेल. Makar राशीच्या लोकांना या आठवड्यात व्यावसायिक जीवनात मोठ्या जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यामुळे तुमची भूमिका आणि प्रभाव दोन्ही वाढतील. जे लोक सरकारी, अभियांत्रिकी किंवा व्यवस्थापन क्षेत्रात आहेत त्यांना विशेष फायदे मिळू शकतात. जुन्या संपर्कातून तुम्हाला पुन्हा व्यवसायात मदत मिळू शकते. आर्थिक दृष्टिकोनातून आठवडा थोडा अस्थिर आहे. खर्च वाढू शकतो, विशेषतः इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा वाहनांशी संबंधित. सध्या नवीन गुंतवणूक करणे टाळावे. कौटुंबिक बाबींमध्ये तुम्हाला काही आर्थिक निर्णय घ्यावे लागू शकतात. Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कठोर परिश्रम आणि संयमाचा आहे. तुमचे समर्पण आणि वचनबद्धता तुम्हाला कामाच्या ठिकाणी मोठी कामे पूर्ण करण्यास मदत करेल. तुम्हाला वरिष्ठ अधिकारी किंवा वरिष्ठांकडून पाठिंबा मिळेल. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला थोडे सावध राहण्याची आवश्यकता आहे. अनावश्यक खर्च टाळावेत. कुटुंबात चांगले सामंजस्य राहील, परंतु ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्य सामान्य राहील, परंतु जास्त शारीरिक श्रम करू नका. Makar rashi ग्रहस्थिती पाहता या आठवड्यात तुमच्या आयुष्यातील अनेक क्षेत्रांमध्ये प्रगती होईल. तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटेल आणि सकारात्मक बदलांसाठी तुम्ही खुले असाल. घरी असो किंवा कामावर असो, मित्रांसोबत असो किंवा तुमच्या व्यावहारिक स्वभाव तुम्हाला पुढे जाण्यास मदत करेल. शांत राहा आणि लहान विजयांचा आनंद घ्या. या आठवड्यात तुमचे प्रेमजीवन अधिक संतुलित वाटेल. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर संवाद सुधारेल आणि तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त जवळीक अनुभवाल. जर तुम्ही अविवाहित असाल तर दयाळू आणि समजूतदार व्यक्ती तुमचे लक्ष वेधून घेऊ शकते. मोकळे आणि प्रामाणिक राहा. दयाळू शब्द आणि लहान हावभाव मोठा फरक करू शकतात. तुमची काळजी घेणारी बाजू दाखवा. जेव्हा तुम्ही प्रामाणिक आणि विचारशील असता तेव्हा विश्वास वाढतो. शांत हृदय प्रेमासाठी जागा बनवते. तुमच्यासाठी काम फायदेशीर दिसते. तुम्हाला नेतृत्व करण्याची किंवा एखादी उत्तम कल्पना सामायिक करण्याची संधी मिळू शकते. इतरांना तुमचे प्रयत्न लक्षात येतील आणि यामुळे नवीन दारे उघडू शकतात. लक्ष केंद्रित आणि संघटित राहा. कोणत्याही नवीन गोष्टीत घाई करू नका. तपशील तपासण्यासाठी वेळ काढा. हा आठवडा तुमची खरी किंमत दाखविण्याबद्दल आणि तुमच्या टीमसोबत एकत्र काम करण्याबद्दल आहे. आत्मविश्वास आणि संयम चांगले परिणाम आणतील.
या आठवड्यात तुमची पैशाची परिस्थिती चांगली दिसते. तुमच्या खर्चाचा आढावा घेण्यासाठी आणि कदाचित बचतीसाठी एक छोटे ध्येय निश्चित करण्यासाठी हा एक स्मार्ट वेळ आहे. जर तुम्ही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमचे बजेट काळजीपूर्वक तपासा. विचारपूर्वक केलेली योजना तुम्हाला नंतरच्या आश्चर्यापासून वाचवू शकते. घाईघाईने निर्णय घेणे किंवा धोकादायक पर्याय टाळा. दीर्घकालीन नफ्यांकडे पहा. शांत दृष्टिकोन प्रगतीकडे नेतो. तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढवण्याचा एक सोपा मार्ग देखील सापडू शकतो. या आठवड्यात तुम्ही अधिक संतुलित आणि बलवान वाटत आहात. चांगली झोप घेणे आणि चांगले खाणे यासारख्या साध्या सवयींवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. लहान चालणे, श्वास घेण्याचे व्यायाम किंवा एखादा छंद तुम्हाला आराम करण्यास आणि चांगल्या मूडमध्ये राहण्यास मदत करू शकतो. एकाच वेळी खूप काही करण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला गरज असेल तेव्हा विश्रांती घ्या आणि पुरेसे पाणी पिण्यास विसरू नका. लहान पावले कालांतराने आरोग्यात मोठे बदल घडवून आणतात. Makar rashi या आठवड्यात तुम्ही इतरांच्या यशाचे कौतुक करून सकारात्मक ऊर्जा मिळू शकते. यासाठी तुम्ही मत्सराची भावना टाळली पाहिजे आणि इतरांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पैशाचे महत्त्व समजून घेऊनही तुम्ही आतापर्यंत ते बेपर्वाईने खर्च करत आहात हे समजण्यासारखे आहे. परंतु या आठवड्यात तुम्हाला तुमच्या भूतकाळातील चुकांचे परिणाम भोगावे लागू शकतात. यासाठी सावधगिरी बाळगा. जवळच्या कुटुंबातील सदस्याला तुमच्याकडून आर्थिक मदतीची अपेक्षा असू शकते, परंतु तुम्ही त्यात अपयशी ठराल. यामुळे तुमच्या नातेसंबंधात दुरावा निर्माण होऊ शकतो. या आठवड्यात कुटुंबातील सदस्याच्या पगारात वाढ झाल्यामुळे आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. घराच्या दुरुस्तीसारखे काही निर्णय देखील घेतले जाऊ शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या अभ्यासात सुधारणा करण्याच्या अनेक संधी मिळतील, परंतु या राशीचे विद्यार्थी या संधीचा पूर्ण फायदा घेऊ शकणार नाहीत, कारण ते त्यांच्या शिक्षणाला पुरेसे महत्त्व देत नाहीत. अशा परिस्थितीत तुम्हाला त्यावर काम करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा तुम्हाला भविष्यात त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. Makar rashi सोळा जून ते सतरा जून या काळात चंद्र दुसऱ्या भावात कुंभ राशीतून भ्रमण करेल. जवळच्या कुटुंबाकडून लाभ होऊ शकतो. त्यानंतर अठरा ते एकोणीस जून या काळात चंद्र मीन राशीतून भ्रमण करेल. Makar कुटुंबाच्या साप्ताहिक कुंडलीत आठवड्याच्या मध्यात तुमच्या कौटुंबिक बाबी गोंधळलेल्या किंवा भावनिकदृष्ट्या ताणलेल्या वाटू शकतात. संवादातील अंतर आणि पिढ्यांमधील फरक असू शकतात. वीस जून ते एकवीस जून या काळात चंद्र मेष राशीतून भ्रमण करेल. तुम्ही स्वतःला प्रतिक्रियाशील बनवू शकता. प्रतिक्रिया देण्यापूर्वी थांबावे. बावीस जूनपासून वृषभ राशीच्या चंद्राखाली तुमचा सुसंवाद पुनर्संचित होऊ शकतो. दर्जेदार वेळ आणि सामायिक जेवणासाठी हे संक्रमण आदर्श आहे. या आठवड्यात तुम्ही नेता नसून श्रोते असले पाहिजे. Makar rashi या आठवड्यात तुमच्या दृढ स्वभावामुळे तुम्ही ते चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुम्ही आवेगपूर्ण निर्णय टाळले पाहिजे. Makar राशीच्या साप्ताहिक कुंडलीत तुम्हाला खरोखर काय महत्त्वाचे आहे यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.
आठवड्याचा शेवट स्पष्टता आणि शांतता आणू शकतो. हे संक्रमण तुमच्या ध्येयांना पुन्हा उजळून घेण्याची संधी देऊ शकते. Makar rashi या आठवड्यात शनीच्या आशीर्वादासाठी तुम्ही दररोज ओम शाम शनिशराय नमः याचा मंत्र करावा. शनिवारी संध्याकाळी तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. गुरुवारी काळा रंग घालणे टाळावे. शनिवारी गडद निळा रंग घालावा. तुमच्या पाकिटात हळदीचे मूळ ठेवावे. हे आर्थिक संरक्षणासाठी चांगले आहे. एकंदरीत पाहता Makar राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.